लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 4 सप्टेंबरच्या भागामध्ये इकडे आता कलाने अद्वैतला सगळ्या नवीन डिझाईन दाखवलेल्या असतात आणि कला सांगत असते, हे बघ, ज्याप्रमाणे रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे मी सगळ्या डिझाईन पूर्ण केलेल्या आहेत, म्हणजे जसं सांगितलं होतं तसंच, जसे ब्रीफ्स दिलेत त्याप्रमाणे सगळं सगळं योग्य पद्धतीने केलेलं आहे. तू एकदा नजरे घालून काढ आणि बघ. यावरती अद्वैत ते बघतो आणि फॅन्टॅस्टिक, माइंड ब्लोईंग असं म्हणत अद्वैत त्या डिझाईनचं कौतुक करायला लागतो. यावरती कला म्हणते, खरं सांगू का तर याचं सगळं श्रेय तुला जातं, म्हणजे काल ना तू काही इतका वाईट गाणं गात नव्हतास, खरं तर मला समजलं नाही की तू नक्की काय गाणं गातोयस किंवा तुला काय म्हणायचं आहे ते, त्यामुळे माझा गैरसमज झाला, पण खरंच कालच्या गाण्यांमुळे मी न छानपैकी डिझाईन काढू शकले आणि आज तुझ्या पुढे त्या डिझाईन आहेत ना ते तुझ्या कालच्या गाण्याचाच परिणाम आहे असं म्हणत आता इकडे <laughs> वाईट वाटलेल्या अद्वैतला चांगलं सांगण्यासाठी किंवा त्याला मनवण्यासाठी हे सगळं कला करत असते. यावरती अद्वैत म्हणतो, काही लाडीगोडी लावायची गरज नाहीये, याच्यामुळे काम झालेलं नाहीये, मला माहिती आहे असं म्हणत अद्वैत तिच्यावरती आता थोडासा रागवतो. यावरती कला म्हणते, नाही नाही खरंच म्हणजे तुझ्यामुळेच डिझाईन झाल्या असं म्हणत दोघं जण एकमेकांची थट्टा मस्करी करत असतात. अद्वैत म्हणत असतो, सारखी सारखी थट्टा मस्करी काय ग तुझी चाललेली आहे. यावरती कला म्हणते, असं नाही, तू जे काही वातावरण फ्रेश केलंस ना त्या संदर्भात मी बोलत आहे असं म्हणत कला आता ती फाईल अद्वैतला द्यायच्या ऐवजी ती फाईल आता मात्र वॉर्डरोबमध्ये ठेवायला जाते आणि अद्वैत तिचा हात गच्च धरतो. कलाला कळत नाही की नक्की काय झालंय, याने आपला हात का धरलाय आणि म्हणून कला प्रश्नार्थक नजरेने आता इकडे अद्वैतकडे पाहायला लागते. अद्वैत म्हणतो, काही नाही, तू न मला द्यायची फाईल आहे ना ती फाईल कपाटात ठेवत होतीस आणि त्याच्यातूनच तुला थांबवण्यासाठी मी हे सगळं केलंय, ती फाईल मला दे असं म्हणत आता मात्र इकडे अद्वैत कलाला हात का पकडला या गोष्टीचं एक्सप्लेनेशन देत असतो. कला मात्र अद्वैतकडे पाहते आणि खरंच याचं चाललंय तरी काय, म्हणजे हा खरंच काय करतोय तिला काही कळत नसतं. मग आता कला आपला हात सोडवून घेते. हात सोडवून झाल्यावरती ती अद्वैतला जी डिझाईनची फाईल चुकून आतमध्ये टाकलेली असते ती फाईल देते. अद्वैत ती फाईल घेतो आणि आता ती फाईल घेऊन अद्वैत निघालेला असतो तो म्हणजे ऑफिसला. ऑफिसला अद्वैत निघतो, ती डिझाईन देणं महत्वाचं असतं. इकडे तोपर्यंत केलेल्या तमाशामुळे आता मात्र इकडे राहुल खूप चिडलेला असतो. चिडलेला राहुल रागा रागाने नैनाकडे पाहत असतो आणि नैना काय चाललंय तुझं, म्हणजे खाली हा तमाशा केला असतो. यावरती नैना म्हणते, राहुल बरं झालं ना बनी, पण या सगळ्यामध्ये तुला आबांनी इकडे आपल्या पेढीवरती यायची परवानगी दिली ते खरंच मला तुझं खूप कौतुक वाटतं. आबांनी तुला फायनली फायनली पेढीवरती यायची परवानगी दिले, मला खरंच खूप छान वाटतं असं म्हणत इकडे आता मुद्दामच हे सगळं करत असते ती म्हणजे नैना आणि त्यावरती राहुल चिडतो. बाद झाला, तुला काय वाटतंय की या सगळ्यामध्ये तू हे असं करशील आणि मी गप्प बसेन का? मी गप्प बसून सगळं काही सहन करत असेल असं तुला वाटलं तर खबरदार. हे बघ, हे असं सगळं करायची काही गरज नाहीये. मी आबा आणि चांदेकर ज्वेलर्स काय आहे ते बघून घेऊ. या सगळ्यामध्ये तुझी टिव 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 बंद कर. यावरती आता मात्र नैना म्हणते, असं कसं? स्वतःच्या कष्टाने कमवायला शिक, कारण कसं आहे ना, आता माझे खर्च वाढतायत. इकडे मला महिन्याला किती खर्च आहे, औषधं वगैरे लावून मला 20-20 हजार रुपयाची औषधं लागतात आणि त्यानंतर मग मात्र मला माझा आता प्रेग्नन्सी वॉर्डरोब सुद्धा चेंज करायचा आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आता प्रेग्नन्सी वॉर्डरोब चेंज करणं, हे सगळं करणं, सगळे कपडे चेंज करणं, किती खर्च आहे तुला माहिती आहे का? पण तुला तर याचं काहीच पडलेलं नाहीये. या सगळ्यामध्ये तू का बरं मला असा त्रास देतोयस असं म्हणत नाही ना. आता राहुलवरती चिडलेली असते. राहुल म्हणतो, ए तुझं आहे ना हे सगळं तुझ्याकडे ठेव, तुझ्या एन्जॉयमेंट, तुझं हे सगळं, या सगळ्याबद्दल मला काही सांगायचं नाहीये. माझ्या नादी लागलीस ना तर गाठ माझ्याशी आहे. यावरती आता नैना म्हणते, असं कसं? अरे तू या मुलाचा बाप आहेस, होणाऱ्या मुलाचा बाप आहेस. आता इतक्या दिवसामध्ये तुला कळायलाच पाहिजे की या सगळ्यामध्ये घरच्यांच्या समोर बिंद झालेलं मला आवडत नाहीये. स्वतः कष्ट कर, स्वतः कमव. आतापर्यंत आबाने तुला पेढीवरती येण्यासाठी नकार दिला होता, माझ्या बोलण्यामुळे आबाने तुला पेढीवरती येण्यासाठी होकार दिलाय. त्या संधीचं सोनं कर आणि आता निदान इतकं तरी समज की तुला काम करण्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये. राहुल म्हणतो, हे बघे, तुझे हे धंदे बंद करा. यावरती नैना सांगते, मला माहिती आहे की तुझं माझ्यावरती नितांत प्रेम आहे आणि याच प्रेमापोटी मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत आहे की जे काही करशील ना ते आपल्या बाळाच्या भल्यासाठीच आहे. त्यामुळे प्लीज प्लीज राहुल असं काही वागू नको. पण राहुल खूप चिडलेला असतो आणि आता तो नैनाला फटकारतो आणि म्हणतो, बास्कर, या सगळ्यामध्ये हे तुझ्यामुळे झालंय. तू जर का आबांच्या समोर येऊन तिकडे माझी चुगली केली नसतीस ना तर हे सगळं घडलंच नसतं. तुला काय ग गरज होती आबांच्या समोर चुगली करायची? आता न गप्प बस. तितक्यात तिथे आता मात्र रोहिणी येते आणि रागारागामध्ये राहुल बाहेर पडत असताना रोहिणी त्याला थांबवते, काय झालं? यावरती राहुल म्हणतो, मम्मा तू पण हल्ली तिचीच बाजू घ्यायला लागलीस, बघितलंस ना आबांच्या समोर तिने काय केलं? आता हे सगळं डोकं नैनाचं नसतंच, हे सगळं डोकं रोहिणीचं असतं. तिनेच नैनाला या सगळ्यामध्ये फशी पाडलेलं असतं आणि त्याचमुळे राहुलचं मन कलुषित झाल्यामुळे आता इकडे पुन्हा रोहिणी सांगत असते, हे बघ राहुल तू शांत हो. यावरती राहुल म्हणतो, मी कसा शांत होऊ? त्यावरती आता इकडे त्याला रोहिणी सांगते, मी तुला एक काम सांगू का? खरं सांगायचं तर माझं तुझ्याकडे महत्वाचं काम होतं. आज न सगळ्या एम्प्लॉईंची सॅलरी क्रेडिट झाली असेल तर ती सॅलरी बिल मला, म्हणजे कोणाला किती सॅलरी मिळाली या सगळ्याच जी स्लिप असते ना ती स्लिप मला पाहिजे. इतकं तरी काम तुला होईल ना, बाकी तर कामं काही तुला जमत नाहीतच, पण हे तरी काम नीट कर असं म्हणत इकडे आता रोहिणी राहुलवरती चिडलेली असते. राहुल म्हणतो, हो बघतो कसं काय, मी आणून देतो. यावरती रोहिणी म्हणते, प्लीज इतकं तरी काम निदान कर, मला तरी विश्वास बसू दे की माझा मुलगा काहीतरी करू शकतो म्हणून, आणि हे वागणं जरा बदल तुझं असं म्हणत इकडे आता रोहिणी राहुलवरती चिडलेली असते.
तोपर्यंत इकडे आता दिनकरने मेडिकलमधून डोळ्यात टाकण्यासाठी ड्रॉप आणलेला असतो आणि संगीता म्हणते, बरं झालं किमान तुम्ही मेडिकलमधून ड्रॉप तरी आणलात, किमान याच्यामुळे तुम्हाला डोळ्याला जरा तरी आराम मिळेल. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आपण ना हे मेडिकलमधले ड्रॉपचं ठीक आहे, पण या सगळ्यामध्ये तुम्हाला ऑपरेशन करणं हे पूर्णपणे गरजेचं आहे आणि ऑपरेशन व्हायलाच पाहिजे. यावर दिनकर म्हणतो, संगे अगं गप्प बस, हा एवढासा ड्रॉप आणण्यासाठी सुद्धा पैशाची किती जुळवाजुळव करायला लागली, तुला माहिती आहे का? ऑपरेशन म्हणजे तुला काही खाऊ वाटतो का? अगं ऑपरेशन करणं हा काही खाऊ नाहीये, ऑपरेशनमध्ये खूप खर्च येतो, आपल्याला नुसता खर्च ऐकला ना तरी फिट येईल असं म्हणत दिनकर आता ऑपरेशन काही करायचं नाही या मतावर ठाम असतो. पण संगीता म्हणत असते, अहो पण असे ड्रॉप टाकून तुम्ही किती दिवस हे करणार आहात? ऑपरेशन केल्याशिवाय तुमचे डोळे बरे होणार नाहीत, नाहीतर खूपच मोठा प्रॉब्लेम होईल. संगीताला काय करावं काय करू नये या सगळ्याचा खूप मोठा प्रश्नच पडलेला असतो. पण दिनकर हट्टाला ठाम असतो, काहीही झालं तरी मला ऑपरेशन करायचं नाहीये, तू माझ्या मागे लागू नकोस. संगीताचा नाईलाज होतो आणि ती विचार करते, काय करू, म्हणजे या सगळ्यामध्ये माझी कला किती धडपडते, आम्हाला सगळ्यांना या सगळ्यामधून बाहेर काढण्यासाठी कला तिला पटेल ते करतेय. म्हणजे पोर सासरी गेले घरी तिथे सुद्धा ती डिझाईनचं काम करते, डिझाईनचं काम करून चार पैसे कमवते आणि ते पैसे आम्हाला आणून देते. खरंच पोरीचं किती कौतुक करावं तितकं कमी आहे आणि पोरीच्या पाठचा ससेमिरा काही संपतच नाही असा ते विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता चिडलेला राहुल रोहिणीला सांगत असतो, हे बघ तू मला जे काम सांगितलं होतंस ते काम मी केलेलं आहे. यावरती रोहिणी म्हणते, नशीब एक तरी काम तुला नीट जमलं, लवकरात लवकर ती मला स्लिप पाठव. असं म्हटल्यावर ती राहुलकडून आजच्या महिन्याला कुणाला किती सॅलरी मिळाली, कुणाला कसं काय पैसे मिळाले हे सगळं चेक करण्यासाठी ती आता ती लिस्ट मागवते. त्यानंतर मग मात्र कलाचं नाव सुद्धा त्याच्यामध्ये असतं आणि कलाला 70,000ची सॅलरी मिळालेली असते. या सगळ्यामध्ये कलाला 70,000 मिळालेले बघून आता मात्र रोहिणीचा जबरदस्त चळफाट होतो. अच्छा म्हणजे ह्या कलाला इतकी सॅलरी असं म्हणत ती याच गोष्टीचा मला वापर करायला पाहिजे, काहीही झालं तरी ही गोष्ट सरोज वहिनीच्या कानापर्यंत अशा पद्धतीने पोचवायची की सरोज वहिनी या सगळ्यामध्ये अद्वैतवती पण चिडेल आणि ह्या कलाची तर खरडपट्टीच काढेल. या कलाला इतकी सॅलरी दिले काय, आता कसं मी हा डाव साधते असं म्हणत रोहिणीचं काहीतरी कपटी प्लॅन चालू असतो. तोपर्यंत इकडे आता नैना आपल्या रूममध्ये बसलेली असते आणि तिने कॅलेंडर घेतलेलं असतं. पोटाला उशी बांधून नैना बसलेली असते आणि तिचं पोट दुखत असतं, म्हणून कॅलेंडर काढून ती पाहते तर काय, अरे बापरे ही डेट म्हणजे मागची सुद्धा हीच डेट होती, नैनाचे पिरियड्स आलेले असतात आणि त्यामुळे पिरियड्स आल्यामुळे किंवा येत असल्यामुळे नैनाचं पोट वगैरे दुखत असतं. आणि नैना विचार करते काय कटकट आहे, एकतर हे असं पोट वाढवून फिरायला लागतं, म्हणजे किती दिवस फिरायला लागणार आहे माहीत नाही. 9 महिन्यानंतर जर का राहुलला समजलं तर काही खरं नाही, म्हणजे या सगळ्यामध्ये राहुलला सत्य समजलं तर माझी तर वाट लागणार आहे. आणि आत्ता जर का घरामध्ये मी कोणाला पेन किलर मागितले, पोट दुखते कंबर दुखते म्हणून, तर मात्र माझ्यावरती डाऊट घेतील. ते काही नाही, या घरच्यांच्याकडे मागण्यापेक्षा मी एक काम करते, मी ऑनलाईन ना हे ऑर्डर करते असं म्हणत आता पेनकिलर टॅबलेटची ऑनलाईन नैना ऑर्डर देते. आणि ती विचार करत असते काय कटकट आहे, एकतर ही उशी, एकतर हा त्रास, या सगळ्यामध्ये घरच्यांची ही वागणी, मला तर खरंच काहीच कळत नाहीये की 9 महिने माझ्या हातून कसे निघणार आहेत ते. नाही नाही, मला स्ट्रॉंग राहायलाच पाहिजे असं म्हणत नैना आता ऑनलाईन ती आता ऑर्डर देते. ऑर्डर दिल्यावरती इकडे आता रोहिणी नैनाच्या रूममध्ये येते आणि ती म्हणते काय ग नैना, काय झालं? नैनाचं पोट आणि कंबर दुखत असल्यामुळे नैनाने उशी आपल्या पोटाजवळ धरलेली असते. त्यावरती नैना म्हणते काही नाही मॉम इन लॉ. यावरती रोहिणी म्हणते अगं असं कसं, मला जरा तुझी तब्येत बरी नाही वाटत आहे, जर तुला बरं नसेल वाटत तर आपण एक काम करूया का, या सगळ्यामध्ये डॉक्टरांकडे जाऊया का? नैना म्हणते नको नको, डॉक्टरांकडे जायची काही गरज नाहीये, तसं मला काही वाटलं तर मी नक्की जाईन. यावरती रोहिणी म्हणते हो मला सांग बरं का तुला काही वाटलं तर. आणि खरं सांगू का तर मला हा प्रश्न पडलाय की तू बघ ना डायनिंग टेबलवरती जे काही झालं ते मला काही कळलंच नाही. म्हणजे आता खऱ्यांचं घर म्हणजे तुझं पण घर आहे ना, तू पण त्यांची मुलगी आहेस, ते तुझे आई वडील आहेत, आणि पण आबांनी ज्या वेळेला कलाला पैसे देऊ केले तेव्हा तिने एकटीने नकार दिला. म्हणजे कसं बघ ना, तुझं पण ते घर, तिचं पण ते घर, पण ही एकटी कसा नकार देऊ शकते? मला एक गोष्ट सांग बरं, या सगळ्यामध्ये तुझे आई वडील कर्ज कसे फेडणार आहेत? म्हणजे आबाने जर का चेक दिला होता तर हिने का नाही घेतला? इतकी कसली हिला मस्ती? आणि तुझे आई वडील कर्ज फेडण्यासाठी वेगळी काही त्यांनी तरतूद केले का ग? असं म्हणत काय आहे, काय खरं आहे, काय खोटं आहे हे आता नैनाकडून काढून घेण्यासाठी रोहिणी तिकडे आलेली असते. पण नैनाला खरंच यातलं काहीच माहीत नसतं. नैना सांगत असते नाही, म्हणजे आता आई बाबांनी कर्ज काढले, जर त्यांना कर्ज फेडता येत नाहीये, त्यांनी कर्ज काढायची एकतर गरज नव्हती, मला हे ना या सगळ्यामध्ये काही इंटरेस्टच नाहीये, पण याच मूर्ख मुलीच्या लग्नासाठी, याच मुलीचं चांदेकरांसोबत लग्न व्हावं या हट्टापायी संगीताने काढलेलं कर्ज पूर्णपणे विसरून या कर्जाशी माझा काही संबंध नाही असं हात वरती करत नैना सांगते. यावरती रोहिणी म्हणते नाही नाही, अगं तुझा संबंध आहे असं मी म्हणतच नाहीये, पण तुला एक गोष्ट कळायला पाहिजे की ती आता कला म्हटली होती ना की मला हे पैसे नकोत, मी फेडेन. तर मला एक कळत नाही की कला कसे पैसे फेडणार आहे. यावरती नैना म्हणते मला काय माहीत नाही आणि मला काही त्यात इंटरेस्ट नाही. रोहिणी म्हणते असं कसं, अगं तुझं ह्या घरातलं त्या घरातलं स्थान जर का तुला अबाधित ठेवायचं असेल ना तर या सगळ्यामध्ये तुला हे सगळं करायलाच पाहिजे असं म्हणत आता इकडे ती सांगत असते. आणि आता या सगळ्यामध्ये नैना विचार करते म्हणजे ह्या बोलतायत त्यात अगदीच काही खोटं नाहीये, या सगळ्यामध्ये मला हे खरंच खरंच हे जाऊन विचारायला पाहिजे. आणि असा विचार करत ती आता निघते. इकडे आता तोपर्यंत रोहिणी विचार करते म्हणजे मला वाटत होतं की ही इतकी ओव्हर स्मार्ट आहे, पण हिला जरा चाबी दिली की ही मूर्खासारखी धावत सुटते. आणि लगेचच रोहिणीने सांगितल्याप्रमाणे नैना आता खरे कुठून पैसे आणणार आहेत किंवा कला कुठून पैसे आणणार आहे, हे पैसे कसे काय उभे करणार आहे, नक्की तिच्या मनात तरी काय आहे, हे सगळं जाणून घेण्यासाठी आता इकडे नैना इकडे कलाच्या रूममध्ये जायला निघते. ताबडतोब जायला निघते. त्यावेळेला तिचा चालतानाचा बदल, ती कशी चालत आहे हे आता सगळं इकडे पाहत असते ते म्हणजे रोहिणी. आणि ती विचार करते नक्की हिला झालंय तरी काय, अशी काही चालतीये असा विचार करत ती आता नैनाकडे पाहते. नंतर ती म्हणते मरू दे ना, मला काय करायचंय, कशी का चाले ना, पण माझं काम योग्य पद्धतीने करते ना, त्याशिवाय माझ्याकडे कोणती आनंदाची गोष्टच नाहीये. म्हणजे मला वाटत होतं इतकी हुशार आहे पण जरा चावी मारली की गेली. आता खऱ्या अर्थाने मला कळेल की कला पैसे कुठून आणणार आहे आणि मी जे हे सॅलरी स्लिपचं नाटक केलंय ते सुद्धा नाटक मला वर्कआउट करता येईल असं म्हणत कपटी रोहिणी नैनाचा पाठलाग करत कलाच्या रूमच्या बाहेर लपून छपून सगळं ऐकत असते. आता इकडे कलाला नैना आलेली बघून खूपच आनंद होतो. नैनाताई अगं तू आलीस, बस ना इथे, बस बस कम्फर्टेबल बस असं म्हणत ती आता नैनाची खातिरदारी करायला लागते. नैना म्हणते कला म्हणजे मला तुला एक गोष्ट विचारायची होती, खाली तर तू आबांकडून पैसे घेण्यासाठी नकार दिलास, पण आईबाबांच्या डोक्यावरती इतकं कर्ज आहे, मग हे कर्ज कसं फेडणार आहेस तू? यावरती आता भोळी भाबडी कला म्हणते मला माहिती होतं नैनाताई, या सगळ्यामध्ये तुला त्रास होणारच आहे, किती काही झालं तरी ते आपले आई बाबा आहेत ना, म्हणजे तू असं वरकरणी दाखवत असलीस ना की तुला काही त्रास होत नाहीये, तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुला त्रास होतोय. यावरती आता इकडे नैना म्हणते हो ग, माझं प्रेग्नन्सीमुळे मूड स्विंग होतात ना, त्यामुळे हे सगळं होतंय, पण तू मला एक सांग ना, हे पैसे कसे फेडणार आहेत तुम्ही सगळे? यावरती कला सांगते अगं तुला माहितीये का, आता आपली काजू सुद्धा थोडंफार जॉब करते, बाबा सुद्धा थोडेफार पैसे जमवतात आणि या सगळ्यामध्ये मला जी काही डिझायनरची सॅलरी आली होती ना ती सुद्धा सॅलरी मागच्या महिन्याची मी त्यांना हप्ते भरण्यासाठी दिलेली आहे. आणि असं काही करून सगळीकडून पैसे जमवून आता मात्र घराचा हप्ता किंवा घराचा हा जो डोलारा आहे ना हा कमी करण्याचा बाबा प्रयत्न करतायत असं म्हणत जे खरं आहे ते सगळं खरं आता कला नैनासमोर मांडते. आणि या सगळ्यामध्ये रोहिणीच्या पथ्यावरची गोष्ट असते ती म्हणजे कलाने आपला पगार हा खऱ्यांना दिलाय आणि रोहिणी खूप खुश होते. रोहिणी हे सगळं लपून छपून ऐकत असते आणि ती विचार करते अच्छा म्हणजे जी सॅलरी कलाला क्रेडिट झालेली आहे ती सॅलरी आता मात्र इकडे तिने वडिलांना दिले. नाही नाही, आता मला सरोज वहिनीचं हे सगळं सरोज वहिनीला सांगायलाच पाहिजे, त्यांचे कान भरल्याशिवाय माझ्या मनाला काही शांती मिळणार नाही, असं म्हणत कपटी आता इकडे रोहिणी सरोजचा शोध घेण्यासाठी तिकडे निघते आणि बिचारी कला साधेपणाने सगळं जे काही प्लॅनिंग आहे किंवा तिला काय करायचं आहे हे सगळं सगळं आता इकडे नैनाला सांगून बसते आणि ते ऐकण्याचं काम रोहिणीने अचूक केलेलं असतं. दुसऱ्या दिवशी आता इकडे ज्या वेळेला कला किचनमध्ये काम करत असते तोपर्यंत रोहिणी येते आणि काय ग सरोज वहिनींना पाहिलंस का तू? यावरती कला म्हणते नाही, तुमचं काही काम होतं का? यावरती आता मात्र इकडे विचार करते रोहिणी, हो तर काम तर आहेच की, तुझ्याच बद्दल काम आहे, तुला कशी देशोधडीला लावायची याचबद्दल माझ्याकडे खूप मोठं काम आहे आणि त्यासाठी मी सरोज वहिनीला शोधत आहे. आता सरोज वहिनीला शोधलं की तुझं सगळा सगळा भांड त्यांच्यासमोर फोडलं की झालं, असं म्हणत मात्र आता खूपच खुश झालेली रोहिणी सरोजचा शोध घेत असते. सरोज आता मात्र लवकरच ऑफिसला गेल्याचं तिला समजतं आणि मग रोहिणी विचार करते काय ह्या सरोज वहिनीला गरज पडले सकाळी सकाळी ऑफिसला निघून जायची, खरंच मला काहीच कळत नाहीये की हिचं काय चाललंय, असं म्हणत आता मात्र इकडे डोक्यामध्ये खूप सारे विचार ठेवून रोहिणी आता सरोजला भेटण्यासाठी ऑफिसला जाण्याचा विचार करत असते. तोपर्यंत आता मात्र इकडे कला म्हणत असते तुम्हाला काही हवंय का? त्यावरती रोहिणी म्हणते आता मला जे हवंय ना ते मला मिळणारच आहे, काहीही झालं तरी आता सरोज वहिनीच्या कानावरती या पोरीचे उद्योग मला घातलेच पाहिजेत. हिने कसे पैसे हिला 70,000 रुपये दर महिन्याला अद्वैत देतो आणि ते पैसे ही कशी उधळते हेच मला आता सरोज वहिनीच्या कानावर घालायला पाहिजे. आता हे सगळं चालू असताना अचानकपणे कुरिअरवाला येतो आणि कुरिअरवाल्याने आणलेल्या असतात त्या म्हणजे नैनाच्या पेनकिलरच्या गोळ्या आणि ते कुरिअर आता कलाच्या हातामध्ये येतं. कलाच्या हातात कुरिअर आल्यावरती कला आता इकडे चांगलीच भांबवते, नैनाताईने का बरं ह्या पेनकिलर मागवल्या असतील? खरंच नैनाताईचं काही कळतच नाही, नैनाताईला जाब विचारायलाच पाहिजे म्हणून रागारागात कला आता नैनाताई नैनाताई लवकर खाली ये असं म्हणत तिच्या अंगावरती चिडलेली असते. तोपर्यंत इकडे आता नैना येते आणि कला, काय झालं ग आरडाओरडा करायला, मी किती घाबरले होते, किती मोठ्याने ओरडलीस का तू? यावरती आता इकडे कला म्हणते नैनाताई हे काय आहे, तू हे पेनकिलरचे पार्सल का मागवलेस? यावरती नैना आता गडबडते आणि नैनाने पेनकिलरचे इकडे आता पॅकेट मागवलेत हे म्हटल्यावरती रजनीला पण धक्का बसतो आणि रजनी म्हणते नैना अगं तुला माहित नाहीये का की प्रेग्नन्सीमध्ये कधीही कधीही आपण पेनकिलरची एक गोळी घ्यायची नसते आणि इतक्या साऱ्या गोळ्या तू आता मागवल्यास. यावरती कला म्हणते काय ग ताई, म्हणजे तू खरंच विसरलीस की काय की तू प्रेग्नंट आहेस ते?
मला तर काही कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये तू विसरली असशील ना तर मी तुला आठवण करून देते की तू प्रेग्नेंट आहेस. आणि मलाच कळत नाहीये की एक बाई कसं विसरू शकते की आपण प्रेग्नेंट आहोत. मग इकडे रोहिणी येते, त्यावेळेला आबा चिडतात, रोहिणी अगं तुला मी याच्या आधी पण सांगितलंय की तुझ्या सुनेला जरा समजावून सांगत जा, तुझ्या सुनेला समजाव, ती काय वागते काय करते या सगळ्याचा जरा आढावा घे, सासू म्हणून तुझं काही काम आहे की नाही. मग रोहिणी चिडते आणि नैना काय चाललंय हे सगळं, का गोळ्या घेतल्यास? त्यानंतर रोहिणीला कळतं नाही नाही या नैनावर चिडून चालणार नाही. मग ती म्हणते अगं नैना म्हणजे मी रागाच्या भरात बोलले, पण तू मला सांगशील का की नक्की काय झालंय ते? असं म्हणत आता इकडे रोहिणी तिला विचारायला लागते, पण नैनाकडे कोणत्याही प्रश्नाचं कसलंच काही उत्तर नसतं. तोपर्यंत इकडे आता कलाच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो. या सगळ्यामध्ये आपल्या घराचं कर्ज जर का आपल्याला फेडायचं असेल तर हा प्लॅन वर्कआउट होईल म्हणून आता कला सांगत असते, चांदेकर म्हणजे माझ्या लग्नामध्ये माझ्या आई वडिलांनी जे काही दागिने मला केले होते ना ते मला विकायचे आहेत, ते दागिने विकून मला त्यांना पैसे द्यायचे आहेत, तू माझी काही मदत करू शकशील का? मग अद्वैत आता पैसे आणून कलाच्या हातामध्ये देतो. लपून छपून रोहिणी आणि आता नैना हे सगळं पाहत असतात आणि आता नैना काही बोलणार तर रोहिणी तिला खेचते आणि या सगळ्याचा योग्य त्या वेळेला वापर कर असं म्हणते. मग अद्वैतने पैसे आणून कलाच्या हातामध्ये दिलेले असतात. आता कला समजत असते हे पैसे तिच्या दागिन्यांचे आहेत, पण अद्वैतने दागिन्यांना हात न लावता पैसे कलाला दिल्यामुळे कला खूप खुश होते. अद्वैतला thank you म्हणते, तेवढीच घरच्यांना मदत करता येईल.